पडले इकडून काही शटर खाली घेताना डायरेक्ट सगळा खाली आलाय, सगळं शटर खाली आलंय.
और सचिन निकाल दिया है.
बघू आता काढूया. नाही नाही एवढं नाही, कानाला लागले खाली. मंडळी आता आपण ऑफिसला आलोय, डायरेक्ट गोडाऊनमध्ये आहे. काय आज काय आहे हे बघा, हा बॉक्स जाणार आहे ना त्याचं काम आहे. आणि बाकी इथलं काय आहे ना ते आपलं हे उरलेलं हे सगळं करायचं. आणि तुम्हाला तर माहिती आहे संकेत जरा बाहेर गेलाय. काल त्याचा कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल, आपण बॅग बिग आणायला गेलेलो, सॅम्पल बॅग, तो तर बाहेर गेलाय, छोट्या सरांबरोबर गेलाय. आणि मी तर बोलतो हा नुसतं बघा हा हो हा करतोय. त्यांनी ते हातात घातलंय ना बँड, तो पण माझा आहे. आपल्या एन एसला चावीला होता तो, त्यांनी काढून घेतला ना हातात घातला, परत दिला नाही पण अजूनपर्यंत. बोलतो ना जी कोणच्याकडे गेलं बाबा त्याच्याकडे गेलं, त्याने अजून दिलं नाही मला. त्या हातात अंगठी आहे का ती पण मी घालून आलेलो, ती पण माझी घेऊन टाकली. एकदा बोललं ते घाला तशी त्याच्याकडे. आता काय म्हणलं जाऊ दे तर मित्र म्हणलं मी पण मागत नाही. त्या दोन्ही वस्तू माझ्यात, दोन्हीच्या दोन्ही वस्तू माझ्यात त्या. आणि तो काय आणत नाही, त्याला पण माहिती आहे मी पण घेणार म्हणून तो काय आणत. बोलतो याच्यातले हे चड्ड्यात ना शॉर्ट्स आहे त्याला पाहिजे. काय लागला फोनवरती बोला. काय आता आपण पार्सल टाकायला आलोय. हे बघा बहादूरबाई तिथे पार्सल टाकतात एक. ऊन पण बघा किती आहे भाई, लय ऊन आहे, फुल कडक ऊन आहे, कडक, लय गरम होत आहे. हे हेल्मेट घातलं ना, हे हेल्मेट तर गरमच आहे, गाडीच्या आत असतं ना हेल्मेट पण गरम राहतं. मग पूर्ण वाट लागते भाई, वाट प्रॉपर वाट लागते पूर्ण. आता हा पार्सल देतोय. गरमले होते जरा इथं झाडाखाली बसलोय, बहादूरबाई इथं बसलेत आणि मी झाडाखालीच बसलोय. आणि बघा भाई आपले केस बघा काय वाढवलेत भाई मी, फुल रावस. आणि मिशा कधी पण वरती राहायला पाहिजे, मिशा खाली नाही पाहिजे कधी पण. बहादूरबाईने आपला फोन खाली पाडलेला तर मी कवर काढून बघितलेला, काय तुटल्या का नाही, काय तुटला नाही, कारण कवर मजबूत आहे आपला. हे बघा फोनचा मागून बघा कसा आहे, नवीन आहे अजून पण फोन, खाली आरसा गाणे, नाही तर आपला फोन नवीन आहे भाई. तर आपण माल टाकून आलेलो आणि जरा घरी फोन लावलेला, कारण मी डबा नव्हता आणलाच, कारण पप्पा येणार आहे घेऊन. कॉल केलेला, निघालेत, येतात घेऊन, जरा थांबू जरा डबा आणत तवर. दरवेळेस जेवायला बिवायला बसू भाई. छास पण सांगितलं आणायला, छास पिऊ. बहादूर बोलला म्हणून छास आणला मी, नाही तर नाही लाता था. देख तेरे लिए. जेवायला बसलोय आणि काय आपलं बेसन आहे आणि बाजरीची भाकर आणि अजून एक आहे बाई, ते खाली बहादूरसाठी आले. हे बघा छास, छास बघून बहादूर खुश झाला. बघा कसा खुश झाला, बघा कसा हसतोय.
देखो मैं पैसा भेज रहा हूँ दस हजार रुपया इसको पार्टी को.
हे बघा आता आता जेवण झालं आणि आता छास पितोय. ग्लास तर नाही, असंच प्यायचं. गेल्या टायमाला आपण काय केलेलं, वरतून पिलेलो.
और सनराइजर्स हैदराबाद भी अभी छह छह राजस्थान ने दस मुकाबले खेल लिए और अब अपने सभी मैच जीतकर भी बस चौदह पॉइंट तक ही पहुंच पाए।
पहिला हलवायचं मग प्यायचं. फोड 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 रे.
टीम का प्ले ऑफ में जाना प्रैक्टिकली तो असंभव लग रहा है, लेकिन अभी भी उम्मीद है। हैदराबाद की फॉर्म को देखते हुए लगातार पांच मैच जीतने की उम्मीद करना बेईमानी होगी। कोलकाता को भी अगले राउंड में जाने के लिए अपने सभी मैच जीतने हैं। लखनऊ सुपर जायंट्स भले ही छठे नंबर पर है, लेकिन प्लेऑफ में जाने की अभी उम्मीद नीचे की चार
हम्म
अच्छा
टीमों से ज्यादा है। आर्षभ पंत
चीनी देवा,
है
की टीम को दस मैचों में दस पॉइंट है।
नमक देवा।
चार मैच में तीन जीत हासिल कर उसे अंतिम चार का टिकट मिल
नमक काय करू हे मसा ही मसालावाला आहे.
हम्म
सकता है।
अच्छा है, कल तू लाना.
फिर तो दिखाओ, पहले आप दिखाओ।
हा क्या
कभी टिपी मत लाना,
तू तू खिला रहा है, तू खिला रहा है.
कभी टिपी मत लाना, लाएंगे फिर
माझं पिऊन पण झालं आणि अजून पितोय आरामात आरामात आरामात.
दूसरी वाली भी देख लीजिए, आपको बोला था ना बाय वन गेट वन.
मोबाईलमध्ये बघत बघत पितोय गडी बाबा.
देखिए अगर ब्रा नहीं लेनी है तो आप।
आनंद घेतोय प्यायचा आनंद. माल काढायचा होता आपला, एक माल बिल काढून झालाय सगळं. आणि आता आहे असंच बसलोय बघा, एसी मध्ये बसलोय. हा बाजूचा बघा, बघा होता त्याची त्याची जागा ती फिक्स असते बाई, म्हणून तो तिथंच बसतो. आणि तुटलेल्या खुर्चीवर मी बसलोय इथं बाबा बसलोय. बाकी काही नाही. एक दोन पालटी आली, एक पालटी आली खाली, तिथं पण झालंय सगळं. आता आराम, बाकी काय. पडले इकडून काही शटर खाली घेताना डायरेक्ट सगळा खाली आलाय, सगळं शटर खाली आलंय.
हाँ सचिन निकाल लग गया है।
बघू आता काढूया. नाही नाही एवढं नाही, कानाला लागले खाली.
हाँ जानबूझ से खींच रहा है, देखो जानबूझ से अपना लाइक बढ़ाने के लिए व्यू उसको तोड़ दिया था, गिरा दिया।
पैसा मत
देखो व्यू बड़ा बढ़ाने के लिए तोड़ दिया, देखो शेयर का लॉस कर दिया कंपनी का। फिर हम टेम्पोररी काम करा सचिन। ले ऊपर
हो गया.
के लिए।
पण मागे गेलेलो जरा, काय थोडं नीट करायला गेलेलो, जरा वाकडे तिकडे पीस पडलेले म्हणून. आणि शटर खाली घेतलं तर ते तुटलेलं तुम्ही बघितलंच असणार. आता तसं ठेवलं नाही, आलोय तिथून जरा लावलं मी, फक्त वरती ठेवलं. याला बोललो करायला, यांनी काय केलं नाही. हा बोलला ए मी नाही करणार, उलट मावरती फिरलं तर ते खा- दुसऱ्या बाजूने. मी तर लावलं ते, बाकी काय नाही. अजून सर नाही आलेत, बघू जरा सुटाचा टायमिंग झालाय. आता लांब राहतो, आठ वाजता फोन लावून मग डायरेक्ट घरी. आणि आपण एकटे म्हणल्यावर चालतच.